फायनली अळूवड्यांची भाजी रेडी झालेली आहे आणि बघताय केवढी छान झालेली आहे. आणि ह्या बघा अळूवड्या पण ना आतमधून एकदम मस्त शिजलेल्या आहेत. एकदम जी भाजी आहे ना दिसायला एकदम चिकन सारखी दिसते बाहेरून. आणि ही पूर्ण अशा प्रकारे मराठवाडा पद्धतीने तुम्ही अळूवड्याची भाजी बनवू शकता. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. मंडळी, आजची व्हिडिओ ना खूपच जास्त स्पेशल असणार आहे. तुम्ही बऱ्याच जणांनी अळूवडी नक्कीच कधी ना कधी खाल्ली असणार, पण आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे की अळूवड्यांची भाजी कशा प्रकारे बनवली जाते आणि ती पण एकदम मराठमोळ्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तर मंडळी, इकडे आई आहे आणि आई आज आपल्याला बनवून दाखवणार आहे अळूवड्यांची भाजी. तर इकडे आपण ही अळूची पानं घेतलेली आहेत आणि एकदम स्वच्छ पाण्याने ती धुवून घेतलीत. आणि इकडे आपण बेसन घेतलेलं आहे. बेसन किती घेतलंय?
मी दोन वाट्यांना छोट्या बेसनचं पीठ घेतलं आहे.
दोन वाट्या घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला इकडे मिश्रण रेडी करायचं आहे ना.
हां, आता मिश्रण रेडी करायला आपल्याला ना जिरा घ्यायचा आहे एक चमच, आणि तो ना जरा बारीक करून घ्यायचा जिरा.
हम्म इकडे असं चुरडून आपल्याला घालायचं आहे, म्हणजे कसा तो त्याचा सुगंध जो आहे तो छान एकदम पिठामध्ये उतरतो.
आणि इथे मी एक चमच ओवा घेतला आहे. कधी पण ना बेसनचा पदार्थ आपण बनवत असला ना तर ओवा घ्यायचाच, कारण ओव्याने ना बेसनाचा पदार्थ पचायला ना हलकं जातं.
अच्छा, हम्म मदत होते म्हणून आपण इकडे ओवा घेतलेला आहे तो पण.
तो पण ओवा ना चांगलं चुरगटून तो पण घ्यायचा. आणि थोडं ना हिंग पण घालून घ्यायचं याच्यात, हिंग पण चांगला असतो पोटासाठी. अर्धा चमच मीठ घालून घेते. आता आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, तर ना पाणी थोडं थोडं घालून मिश्रण तयार करायचं. पाणी ना जास्त पण नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं. आणि एकदम पीठ ना मीडियम झालं पाहिजे, एकदम पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम.
बरं, थोडं थोडं करूनच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालत ते मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
बघा अशा प्रकारे आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. हे बघा आपलं मिश्रण ना रेडी झालेलं आहे.
जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, बघा मीडियम लेवललाच आहे. तर मंडळी, इकडे आपण जी पानं आहेत ना त्याची मागचा जो भाग आहे त्याला देठं असतात, तर देठं काढून घेतोय. लहान पानं आहेत त्याच्यामुळे ह्यांना एवढी नाही आहेत, ही कवडीच आहेत. आणि इकडे कसं आहे बघा, मोठी पानं असतील ना त्यांचं देठ थोडासा जाड असतो, तर हे मागचे देठ काढून घ्यायचे. मंडळी, आपल्याला ना पानाच्या मागच्या भागाला हे जे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे. मागच्या भागालाच लावायचं असतं, म्हणजे ते बरोबर आपल्याला पान वगैरे व्यवस्थित बंद करता येतो. आता हे सर्व आपण चमच्याच्या साहाय्याने मिश्रण याच्यावरती घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने ते व्यवस्थित सर्वीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
अशी पानं ना दोन्ही साईडने फोल्ड करून व्यवस्थित त्यांना अशा प्रकारे बंद करायचं आहे. आणि आपल्याला ना वरच्या भागाला सुद्धा हे मिश्रण लावायचं आहे, म्हणजे कसे ती जी वडी आहे ना ती व्यवस्थित आपल्याला बनवता येते. तर मंडळी इकडे आपले पानांचे रोल बनवून झालेले आहेत आणि आता आपल्याला ह्यांना उकडवायचं आहे. आणि जेव्हा आपण अळूवड्या बनवतो तेव्हा ही चाळणीमध्ये वाफेमध्ये उकळवतो ना.
हां, त्या कशा आपण चाळणीत ठेवून उकळवतो आणि ह्यांना काय करायचं आपण डायरेक्ट पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे.
अच्छा, एकदम मराठवाडा पद्धतीमध्ये अशाच प्रकारे बनवतात.
हां, अशा प्रकारे बनवतात.
तर आपल्याला डायरेक्ट ना ह्या वड्या पाण्यामध्ये उकळवायच्या आहेत. पहिले आपल्याला इकडे कढईमध्ये तेल घालून राईची फोडणी द्यायची आहे, राई आणि जिऱ्याची. तर याच्यामध्ये पहिला राई घालतोय, नंतर इकडे एक चम्मच जिरा घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. मंडळी इकडे आपला पाणी व्यवस्थित उकळून झालेलं आहे. उकळल्याच्या नंतर आपल्याला गॅस स्लो करून एक एक जी हे रोल बनवलेले आहेत ना ते आपल्याला पाण्याच्या आतमध्ये घालून घ्यायचे. तर आता आपल्याला ह्याच्यावर दोन ते तीन मिनिटं झाकण लावून व्यवस्थित ते उकडायला ठेवायचं आहे. आपण दोन ते तीन मिनिटं उकळत ठेवले होते, व्यवस्थित ते उकडलेले आहेत. आता परत मागचा भाग उकडण्यासाठी ते व्यवस्थित आपल्याला पलटी फिरवून घ्यायचं आहे. इथे सर्व आपले जे रोल आहेत ते उकडून झालेले आहेत. आता एक एक करून आपल्याला ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. हे सर्व रोल आपण थंड करायला ठेवले होते आणि व्यवस्थित ते थंड झालेले आहेत. आता आपल्याला ह्यांना कटिंग करायची आहे. आणि हे जे रोल आहेत ना ते आई असे तळून पण खाल्ले जातात ना,
असे तळून पण खाऊ शकता आणि भाजी करून पण,
हा एकदम छान लागतात, जबरदस्त भाजी सुद्धा होते आणि तळून पण एकदम
भाजी पण मस्त आणि तळले पण चांगले लागतात.
नाश्त्याला एकदम मस्त पदार्थ आहे. आणि हे जे तुम्ही उकळाल ना, उकळताना जेव्हा पलटी फिरवाल ना तेव्हा पण सांभाळून पलटी फिरवायचं आहे, नाहीतर कधी कधी ती सुटण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता आपण ह्यांना कटिंग करून घेतोय. आता हे असे छोटे छोटे, हां हे बघा अशा प्रकारे सर्व रोल आपण व्यवस्थित कटिंग करून झालेले आहेत आणि एकदम मस्त जे आहे आपला रोल पण एकदम छान बनला होता आणि आतमध्ये सुद्धा पीठ एकदम व्यवस्थित तो उकळून झालेला आहे.
छोटे छोटे ना पीस करून घ्यायचे.
फोडणीसाठी आपण सात लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण व्यवस्थित कुटणीमध्ये कुटून बारीक करून घेतोय. तर मंडळी आता आपण अळूवड्याची भाजी बनवायला सुरुवात करतोय. तर इकडे कढईमध्ये तेल घालून घेतले आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आई सर्वात पहिले काय टाकते,
आपल्याला जिरा घालायचा आहे
एक चम्मच जिरा घालून घेतलाय
आणि लसूण,
आणि ही इकडे आपण लसणाची पेस्ट बनवली होती ती घालून घेतलेली आहे. मंडळी हा इकडे आपण कांदा खोबऱ्याचा भाजून वाटप केलेला मसाला रेडी केलेला आहे. दोन चम्मच आपल्याला याच्यामध्ये वाटप केलेला मसाला घालायचा आहे. इकडे आपण दोन चम्मच हळद घातलेली आहे.
एक चमच गरम मसाला, आपल्या घरचा मसाला. आता आपल्याला ना पाणी घालून घ्यायचं आहे.
मग ते अशा प्रकारे ना आपल्याला मस्तपैकी याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. मग ते आपली ग्रेव्ही एकदम मस्त झालेली आहे. ते आपण जे रोल उकळत ठेवलेला ना त्याचा पण जो पाणी राहिलेला आहे ना तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण एक चमच मीठ घालून घेतोय. तर आता हे पानांचे रोल आपण याच्यामध्ये एक एक करून घालून घेतोय. मग ते आपला मसाला एकदम छान प्रकारे रेडी झालेला आहे आणि याच्यामध्ये हे सर्व आता आपल्याला पीस घालून घ्यायचे आहेत. तर मंडळी आपल्या सर्व गोष्टी व्यवस्थित घालून झालेल्या आहेत. आपल्याला आता ही भाजी जी आहे ती शिजत ठेवायची आहे. फायनली अळूवड्यांची भाजी रेडी झालेली आहे आणि बघताय केवढी छान झालेली आहे. आणि ह्या बघा अळूवड्या पण ना आतमधून एकदम मस्त शिजलेल्या आहेत. एकदम जी भाजी आहे ना दिसायला एकदम चिकन सारखी दिसते बाहेरून. आणि ही पूर्ण अशा प्रकारे मराठवाडा पद्धतीने तुम्ही अळूवड्याची भाजी बनवू शकता. अशी अळूवड्याची भाजी तुम्ही नक्कीच घरी कधी ना कधी ट्राय करा आणि आई जबरदस्त लागते ना.
हो लय भारी.
हां,
आणि असे तुम्ही पण बघा बनवून,
एकदम छान होते.
एकदम मस्त.
आपण अळूवड्या तळलेल्या तर नेहमीच खातो.
का पण एक दिवस ना भाजी बनवून बघा आळूवड्यांची.
हम्म. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की हां
लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.